मित्रांनो, आता एक नवीन चेंज झाला आहे. जेव्हा तुम्ही आपला कॉल करणार तेव्हा कॉल केल्यावरती इथे जे काही डायलर यायचं मित्रांनो ते असं मोठ्या अक्षरामध्ये येतं आहे, झूम येतं आहे आणि रेड बटनसुद्धा इथे खूप मोठ्या याच्यामध्ये दिसतंय मित्रांनो, मोठा आकार त्याचा झाला आहे. तर हे जर तुम्हाला बदलायचं असेल, तुम्हाला तुमचं आधीचं जर का डायलर हवं असेल तर तुम्हाला एक काम करायचं मित्रांनो, तुम्हाला इथे जे काही आपलं फोनचं ॲप आहे मित्रांनो त्या फोनच्या ॲपवरती टॅप करायचं आहे. टॅप करून मित्रांनो इथे खाली तुम्हाला ॲप इन्फो असा ऑप्शन येऊन जाईल. तर ॲप इन्फोवरती क्लिक करून तुम्ही इथे वरती जर बघितलं तीन डॉट आहेत मित्रांनो उजव्या साईडला, तिथे अनइन्स्टॉल अपडेट असा ऑप्शन आहे. तर अनइन्स्टॉल अपडेट करून तुम्ही तुमचं जे काही आधीचं डायलर होतं ते तुम्ही यूज करू शकता. आधीचं डायलर तुमचं येऊन जाईल. आणि दुसरी प्रोसेस आहे मित्रांनो, तुम्ही इथे प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला तुम्ही फोन सर्च करून तिथे जे काही तुमचं ॲप आहे मित्रांनो ते तुम्हाला अनइन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला नवीनच पाहिजे असेल तर पुन्हा अपडेट तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जुनं डायलर इथे मागू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.